चला तर मंडळी, आता कडाक्याची थंडी सुटलेली आहे आणि ह्या थंडीत सगळ्यात जादा मिळणारी गोष्ट म्हणजे कोथिंबीर. आता ह्या कोथिंबीरपासून आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवूया.
काय काय
ते घेतलेलं आहे ते पाहूया. आता आपल्याला बनवायची कोथिंबीरीची वडी. त्यासाठी आपला मुख्य पदार्थ हा कोथिंबीर आहे आणि आपण पाहूयात कोणकोणते पिठे आपण ही कोथिंबीरीच्या वडी बनवण्यासाठी घेतलेले आहेत. आपण इथे एक बाऊल बाजरीचे पीठ घेतलेलं आहे, अर्धा बाऊल इथे आपण बेसन घेतलेलं आहे, अर्धा बाऊल आपण हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा बाऊल आपण भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या भाजणीच्या पिठामध्ये आपल्याला ज्वारी, मटकी, बाजरी, हरभरा सगळे कडधान्य एकत्र मध्ये दळून आणलेलं आहे. आता आपण मसाल्यांमध्ये कोणकोणते पदार्थ वापरणार आहेत ते पाहूया. मसाल्यांमध्ये आपण तीन टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे, एक टेबलस्पून हळद घेतलेली आहे, दोन टेबलस्पून आपण इथे ओवा घेतलेला आहे, एक टेबलस्पून आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर चला तर मग स्टार्ट करूया आपण कोथिंबीरीची वडी बनवायला.
चला तर मग कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे फर्स्ट हे मसाले सगळे एकत्र एकजीव करून घेत आहे.
आता आपण त्यामध्ये हे भाजणीचं पीठ ॲड करत आहोत. त्याला सगळ्या मसाल्यांमध्ये प्रॉपरली मिक्स करून घेत आहोत. आपल्याला ते प्रॉपरली मिक्स करावं लागणार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाजरीचं पीठ मिक्स करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली पीठ प्रॉपरली एकजीव मिक्स झालेली आहे. तिथे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली सगळी पीठे झालेली आहे.
मिक्स
तर आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि कोथिंबीर पूर्ण ॲड करून आपण याला प्रॉपरली मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण पूर्ण कोथिंबीर ही या पिठामध्ये मिक्स मळून घेणार आहोत आणि जर पाणी लागलं तरच आपण ॲड करणार आहोत. आपण ही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, त्यामुळे या कोथिंबीरीच्या वल्लाव्यामध्येच आपण हे सगळं पीठ मळून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडे पाणी ॲड करणार आहोत. तर चला तर मग आता आपले कोथिंबीरीच्या वडीचे पीठ मळून रेडी झालेलं आहे.
तर आता
आपण कोथिंबीरीच्या वडीची वळकुटी बनवायला घेऊया.
अशा प्रकारे आपण कोथिंबीरीच्या वळकुटी बनवून घेऊया. अशा प्रकारे आपली कोथिंबीरीची वळकुटी तयार झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता मी इथे एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या प्लेटवर आपण ही वडी कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. आज आपण कोथिंबीरीची वळकुटी ही दोन प्रकारे वाफवणार आहे. त्यासाठी एक आपण कुकरमध्ये वाफवणार आहे आणि एक इडलीच्या पात्रामध्ये वाफवणार आहे. त्यासाठी मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. या ताटामध्ये आपण खालच्या साईडनी काही तीळ स्प्रेड करणार आहोत. आता आपल्या ह्या ताटावर आपल्याला हे कोथिंबीरीचं पीठ हे स्प्रेड करायचं आहे. आपण हे बोटांच्या साय साय साहाय्याने हे कोथिंबीरीच्या वडीचं पीठ हे स्प्रेड करून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपलं कोथिंबीरीच्या वडीचं पीठ हे पूर्णपणे आपण स्प्रेड केलेलं आहे. यामध्ये आपण वरून सुद्धा पांढरे तीळ आपण स्प्रेड करणार आहोत. आता ह्या कोथिंबीरीच्या वड्या वाफवण्यासाठी आपण एका ह्याच्यामध्ये आपण इडली पात्रामध्ये ठेवणार आहे आणि एक कुकरमध्ये लावणार आहे.
आपल्याला
कोथिंबीरीची वडी ही खूप फास्ट पद्धतीने करायची असेल तर आपण ज्यावेळेस कुकरमध्ये डाळ भात लावतो त्यावर आपण ही कोथिंबीरीची वडी बनवून वाफवू शकतो. त्यासाठी आपल्याला सेपरेट असं काही वाफवण्यासाठी लागणार नाही. तर आज आपण ही खूप कोथिंबीरीची वडी कुकरमध्ये आणि इडली पात्रामध्ये कशी वाफवायची ते पाहूया.
त्यासाठी इथे
मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये खाली काही पाणी ॲड केलेलं आहे आणि यावर कोथिंबीरीचे पीठ स्प्रेड केलेलं आहे ताटावर, ते ताट इथे ठेवलेलं आहे. आणि आता आपण याला झाकण लावून दहा मिनिटं असंच वाफेवर शिजवणार आहोत. इथे गॅसवर कुकर लावलेला आहे भाताचा, त्यावर आता आपण ही कोथिंबीरीची वळकुटी वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण ह्या कुकरला झाकण लावून ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे आपली कोथिंबीर वडीचं पीठ हे आपलं प्रॉपरली वाफळलेलं आहे. आता आपण हे बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवूया.
प्रकारे तुम्ही पाहू शकता ते आपले कुकरची वाफ पण गेलेली आहे आणि आपण जी कोथिंबीरीची वळकुटी कुकरमध्ये वाफवण्यासाठी ठेवलेली होती ती पण आता आपली झालेली आहे. आता ती पण आता आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे आपले कोथिंबीरीची वळकुटी पण चांगल्या प्रकारे वाफळलेली आहे आणि आपण इथे कोथिंबीरीच्या वडीचं बॅटर जे स्प्रेड केलं होतं ते पण चांगल्या प्रकारे वाफळलेलं आहे. झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडूयात. प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे कोथिंबीरीच्या वडीचे जे पीठ आपण स्प्रेड केलेलं होतं ते थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने वड्या पाडत आहे. अशा प्रकारे मी इथे सुरीने ह्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या कलथ्याच्या साहाय्याने साहाय्याने ह्या वड्या ताटामधून काढत आहे. तुम्ही इझिली पाहू शकता ह्या वड्या इथे आता निघत आहेत ताटामधून. पाहू शकता तुम्ही इथे आपली वड्या व्यवस्थित पाडलेल्या गेलेल्या आहेत. इथे आता आपण ह्या सगळ्या वड्या ह्या ताटातून काढून आपण इथे बाउलमध्ये ठेवणार आहे आणि याला डीप फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपल्या कोथिंबीरीच्या वड्या दोन्ही साईडनी प्रॉपरली शिजलेल्या आहेत. आता आपण त्या डीप फ्राय करून घेणार आहोत.
कोथिंबीरीच्या वड्यांची वळकुटी पण थंड झालेली आहे. आता आपण तिच्या पण प्रॉपरली वड्या पाडून घेऊया. अशा प्रकारे आता आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत आणि आता आपण त्या डीप फ्राय करणार आहोत.